दिवाळीसाठी स्पेशल बेसनचे लाडू, तोंडात ठेवताच विरघळणारे असे बेसनचे लाडू मी आज रेसिपी तुमच्यापर्यंत शेअर करते. तर सर्वात प्रथम मी दोन वाट्या बेसन घेतलेले आहे. ह्याच जी आता मी वाटी दाखवते पिठी साखराची, त्या वाटीच्या मापाने दोन वाट्या मी बेसन घेतलेलं. तीच वाटी दोन वाटी बेसन घेतलं की एक वाटी पिठी साखर घ्यायची आणि थोडंसं तूप घेतली, एक वाटी दूध घेतलं आहे, थोडंसं अर्धी वाटी इलायचीची पावडर आणि आपण बदामचे तुकडे करून घ्यायचे. तुम्हाला ज्या शेपमध्ये तुकडे पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही तुकडे करून घेऊ शकता. तर चला आता पुढची पाककृती बघूया. पुढे फ्राय पॅन किंवा कढई तुम्ही ठेवू शकता. ती गरम झाल्याच्यानंतर त्यामध्ये घी टाकून घ्यायचे. घी गरम झाल्याच्यानंतर जे आपण बेसन घेतले, जर डाळ भाजून घेतली अगोदर तर बेसन मस्त खुसखुशीत आणि व्यवस्थित अशी चव लागते. तर डाळ मी अगोदर भाजून घेऊन मग त्याचं वाटण केलेलं. तर दोन वाट्या बेसन हे बेसनाचं पीठ आपल्याला घीमध्ये टाकून त्याला व्यवस्थित खालीवर करून मिक्स करून घ्यायचं आहे. अगोदर पूर्ण सगळ्या बेसनला पूर्ण घी लागलं पाहिजे आणि असं हळूहळू सतत आठ ते दहा मिनटं आपल्याला हळून हलवून घ्यायचं आहे ते बेसन. आता चिकट झालं असेल पण घाबरायची काही गरज नाही, नंतर ते थंड होऊन जातं. थोडाफार रंग चेंज होईपर्यंत आपल्याला चांगलं याला भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की मी सतत त्याला ढवळत होती बेसन आणि जे घी आपण मिक्स केलेलं आहे त्याला. तर असं आठ ते दहा मिनटं सतत स्लो फ्लेमवरती गॅस ठेवून आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून खाली ते करपायला नको, नाहीतर त्याची कडू कडू चव लागते. तर असंच आपल्याला सतत भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर वरून मी इलायची पावडरचं इलायचीची कूट ह्यामध्ये मिक्स करून घेतली आहे. ती देखील मस्त सगळ्या बेसनला मिक्स झाली पाहिजे. तर व्यवस्थित सगळीकडे असं मिक्स करून घेतलं आहे. ते पण देखील सतत भाजतच राहायचं. मी कंटिन्यू हे दहा पंधरा मिनटं फ्राय पॅन कढईवरती मी हे भाजत होती. खाली लागणार नाही याची दक्षता घ्यावी आणि व्यवस्थित त्याला ढवळतच राहायचं. तर तुम्ही बघू शकता थोडाफार कलर चेंज होत चाललेला आणि मस्त असं बेसनचा जो सुगंध यायला लागला की समजायचं आपलं चांगल्यापैकी बेसन भाजून होत आहे. घरामध्ये पूर्ण घुमघुमाट होत होता. तर वरून त्यानंतर थोडेसे दुधाचे शिंतोडे मारून घ्यायचे, जेणेकरून बेसन एकदम म्हणजे रवासर होऊन जातो. तर मी आता शिंतोडे मारून तुम्ही बघू शकता की बेसन मस्त फुललं आहे आणि मऊसर रव्यागत होऊन जातो तो, जेणेकरून जे आपण गोल गोल आपण लाडू बनवू तेव्हा ते व्यवस्थित राहतं. पाणी देखील टाकू शकता आणि दूध देखील टाकू शकता. तुम्हाला जे पॉसिबल होईल ते तुम्ही शिंतोडे मारून ह्याला परत मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित याला परत देखील हलवायचं आहे. स्लो फ्लेमवरतीच गॅस ठेवून आपल्याला ही पाककृती करून घ्यायची, नाहीतर बेसन हा करपला जाईल आणि कडू कडू बेसन लागतील. पिठी साखर आहे ही शेवटला टाकायची, अगोदर टाकल्याने पिठी साखर परत त्याचं म्हणजे साखरेचं पाक होईल, म्हणून आपल्याला पिठी साखर अगोदर टाकायची नाही. ती पुढे देखील आहे कृती, ती तुम्हाला दाखवते. तर परत मी पान दुधाचे शिंतोडे मारून परत मी हे बेसन व्यवस्थित कढईमध्ये भाजून घेत होती. ते झाल्याच्यानंतर आपल्याला एका बाऊलमध्ये किंवा ताटामध्ये ते बेसन काढून घ्यायचं आहे थंड करण्यासाठी. तर मी थंड व्यवस्थित भाजून झाल्याच्यानंतर मी थंड करण्यासाठी हे एका बाऊलमध्ये काढून घेतलेलं आहे. तर असं काढून हे थंड होईपर्यंत आपल्याला तसंच ठेवायचं आहे. तर त्या बाऊलमध्ये काढून देखील मी वर खाली ढवळून घेतलेलं, म्हणजे पटकन थंड होईल. तर व्यवस्थित असं हे झालेलं बेसन आपलं तयार. त्यानंतर तुम्ही बघू शकता परातीमध्ये मी काढून घेतल्याच्या नंतर ते थंड झालेलं आहे, म्हणून सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं. सगळ्या बेसन व्यवस्थित मिक्स करून ते पूर्णपणे थंड करून घेतलेलं. त्यानंतर पिठी साखर ही आपल्याला थोडी थोडी करून ॲड करायची, एकदाच ॲड करायची नाही, जेणेकरून ती जास्त गोड होईल. तुम्ही चव नंतर घेऊ शकता. तर मी अगोदर अर्धी पिठी साखर यामध्ये ॲड करून चम्मचनी पुन्हा तर बेसन आणि पिठी साखर ही मस्त मी एका पूर्ण वर खाली करून मिक्स करून घेतलेली आहे चम्मचच्या साहाय्याने. त्यानंतर मी हाताने देखील व्यवस्थित त्याचे जे गड्डे झालेले आहेत व्यवस्थित कुस्करून घेईल. तर ह्याप्रमाणे मी पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे आणि गोडचं प्रमाण अगदी बरोबर झालेलं आहे, परफेक्ट झालेले आहेत. तर तुम्ही देखील असं पहिला टेस्ट करून मग पिठी साखर ॲड करत राहा, नाही तर जास्त झाले आणि ती जास्त गोड होतील. आणि मी आता हे पूर्ण बेसनमध्ये पिठी साखर मिक्स करून घेते कुस्करून. आणि आपण हातामध्ये घेऊन वळवून बघायचे की आपलं जे बेसनचं जे आपण मिक्स केलेले आहे ते व्यवस्थित झालं आहे का. जर अशी फिटिंग होत असेल तर व्यवस्थित आपलं बेसन वगैरे तयार झालेलं आहे. तर आता मी लाडू बनवायला सुरुवात केलेली. तर तुम्ही बघू शकता की मस्त असे गोलसर आणि व्यवस्थित आपले लाडू तयार होत आहे. असे दोन बोटाच्या साहाय्याने हे लाडू मी तयार करून घेतलेले गोल गोल. तर मस्त असे गोडसर बेसनचे लाडू दिवाळीसाठी तयार झाले आहेत. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली नक्की मला कमेंट्समध्ये सांगा.
तर मी असेच सगळ्या बेसनाचे लाडू दोन दोन बोटांनी किंवा गोलसर हाताने आपण जसं गोळा बनवतो त्याप्रमाणे केल्याने देखील लाडू बनतात मस्त गोल शेपमध्ये. तर तुम्ही अशी झटपट रेसिपी करा आणि नक्की मला कमेंट्समध्ये सांगा तुमची देखील रेसिपी कशी झाली. अगदी कमी सामानामध्ये आणि वेळ कमीमध्ये, कमी वेळात ही लाडूची रेसिपी तयार झालेली आहे. दिवाळी स्पेशल खमंग असे बेसनाचे लाडू तयार झालेले आहेत. तर मी झटपट बाकीच्या देखील बे ज्या पिठाचे मी लाडू करून घेतलेत, तर बघू शकता. आणि या दिवाळीला तुम्ही देखील लाडू खायला मस्त दिवाळी जावो तुमची देखील सुख समृद्धीने भरभराटीने. तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि लाडू बनवून झाल्याच्यानंतर तुम्ही वरून ड्रायफ्रूट तुमच्या मर्जीने जे ड्रायफ्रूट तुम्हाला पाहिजे ते तुम्ही लावू शकता. मनुका, चारुळी, काजू, बदाम जे तुमच्या आवडीचे असतील ते तुम्ही गोल म्हणजे लाडू बनवून झाल्याच्यानंतर वरून तुम्ही लावून सर्व करू शकता. तर असे मस्त गोडसर लाडूला मी वरून बदामाचे काप लावून घेतलेले आणि छानपैकी सजवून घेतलेलं. तर तुम्हालाही आवडली का बेसनच्या लाडूची रेसिपी? नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढील आता पुन्हा आपण एक दुसरी रेसिपी घेऊन येणार आहे दिवाळी फराळाची, तर ती देखील बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि टाटा, बाय बाय.